सध्या लग्नाचं सीझन सुरू आहे, त्यामुळे प्री वेडिंग फोटोशूट करण्यावर अनेकांचा भर आहे. काही जण हवेत फोटोशूट करतात तर काही जण पाण्यात. आता अशाच एका प्री वेडिंग फोटोशूटचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. सध्या इंटरनेटवर व्हायरल होत असलेल्या प्री वेडिंग शूटच्या व्हिडिओमध्ये धक्कादायक घटना घडली आहे. हे जोडपे पाण्यात बसलेलं आहे, त्यावेळी पाण्यात एक साप या जोडप्याजवळ येतो. नवरदेवाला सर्वप्रथम याबाबत जाणीव होते, तो ही बाब इतरांना सांगतो. थोड्या वेळाने साप कॅमेरा घेऊन उभ्या असलेल्या व्यक्तीकडे येतो. त्यानंतर साप नवरीच्या पायाजवळ जातो. यावेळी ती मोठ्याने ओरडते. आनंदाची बाब म्हणजे हा साप कुणालाही धक्का लावत नाही व शांतपणे निघून जातो. हा व्हिडिओ परशु कोटमे फोटोग्राफी एकशे पन्नास नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आलाय. या धक्कादायक व्हिडिओवर अनेक नेटकऱ्यांनी भाष्य केलंय.
तो तुझ्या तुझ्या पायात येतो.
एकानं लिहिलंय की दोघेही प्री वेडिंगचा आनंद घेत आहेत, तर दुसऱ्या एकानं म्हटलंय काहीही झाले तरी प्री वेडिंग शूट थांबले नाही पाहिजे.
गेली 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 गेली.
या व्हिडिओला आत्तापर्यंत एक लाख एकोणनव्वद हजाराहून अधिक लाईक्स मिळाले, तसेच अनेकांनी तो शेअरही केलाय.